देवपुरातील नवरंग पाण्याच्या टाकी परिसरातील कचरा डेपो हटविण्याच्या मागणीकरिता आक्रमक झालेल्या नागरिकांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांसह रस्त्यावरच घंट्या गाड्या लावत आंदोलन केलं आहे. नागरिकांनी केलेल्या आंदोलनामुळे देवपूर भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. नागरिकांच्या आक्रमक आंदोलनामुळे मनपा प्रशासनाच्या वतीने कचरा डेपो हटविण्यास सुरुवात झाली असून प्रशासनाने 2 दिवसात कचरा डेपो हटविण्याचं आश्वासन दिलं आहे. 2 दिवसात कचरा डेपो न हटविल्यास कचऱ्याचे वाहन फोडण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. या कचरा डेपोमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. दुर्गंधीयुक्त वासाचा नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे गेल्या 3 वर्षांपासून नवरंग पाण्याचे टाकी परिसरातील कचरा डेपो हटविण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी वेळोवेळी मनपा प्रशासनाकडे केली होती. त्याकरिता आंदोलन देखील करण्यात आले होते. मात्र मनपा प्रशासनाने दुर्लक्ष केले होते. त्यामुळे आक्रमक झालेल्या नागरिकांनी रस्त्यावर उतरून कचरा डेपो हटविण्याची मागणी केली. त्यांनी सदरची बाब आमदार कुणाल पाटील यांच्या कानावर घातल्याने आमदार कुणाल पाटील यांनी देखील प्रशासकांना फोन लावत कचरा डेपो हटविण्याची मागणी केली. एकंदरीतच सर्वांच्या मागणीला मनपा प्रशासनाने प्रतिसाद देत कचरा डेपो हटविण्यास सुरुवात केली आहे.
या प्रभागात नवरंग पाण्याच्या टाकीजवळ जवळजवळ 3 ते 4 वर्षापासून कचरा संकलन करून इथे गाड्या भरल्या जात होत्या. त्या सदर भाग हा रहिवास असल्याने नागरिकांना याची खूप त्रास होत होता. म्हणून नागरिकांनी आणि मी स्वतः वेळोवेळी लेखी तोंडी तक्रार प्रशासनाला केलेल्या होत्या. परंतु बरेच दिवस होऊनही प्रशासनाने या भागाकडे लक्ष दिलं नाही किंवा या समस्येकडे लक्ष दिलं नाही. म्हणून नागरिकांनी नवरंग कॉलनी आणि नेहरू हाऊसिंग आजूबाजूच्या कॉलनींनी आज त्यांचा उद्रेक झाला आणि त्यांनी रास्ता रोको करून संबंधित कचरा संकलनाच्या कंपाऊंडचं गेट हे बंद करून दिलं. मी सदर भागाला पाहणी केली असता माझ्या निदर्शनास आलं, म्हणून मी आज आदरणीय आयुक्त मॅडम यांना प्रत्यक्ष भेटलो आणि ते धुळे ग्रामीणचे आमदार आदरणीय कुणाल बाबा यांचाही दूरध्वनी मॅडमांना आला की कोणत्याही परिस्थितीत या रहिवास भागात कचरा संकलनाचं हे ठेवू नये. आणि ते आज आयुक्त मॅडम यांनी आश्वासित केलं की 2 दिवसात सदर कचरा संकलनाचा जो भाग आहे तो इथून उचलण्यात येईल आणि ही जी समस्या आहे कायमची निकाली काढण्यात येईल असं आयुक्त मॅडमांनी.
हे पहा, मी आता 8 दिवसापूर्वी पण महानगरपालिकेमध्ये गेली होती की हा मध्यवर्ती ठिकाणी नवरंग टाकी आहे, पाण्याची टाकीजवळ, ते पाण्याच्या टाकीजवळ लोक राहतात, त्या वस्तीमध्ये कचरा डेपो केलेला आहे यांनी. अतिशय घाण, लोकांना अतिशय त्रास होतोय, लोक व्यग्र झालेले आहेत, डास डास मच्छर वासांनी अतिशय व्यग्र झाले. ते स्वतःहून आज बाहेर आलेले आहेत. त्यांनी आता मला बोलवलं की ताई, आता तुम्ही हे काही करा आणि हे तुमचं हे सगळं मिटवा. आता सगळे अधिकारी आले होते महानगरपालिकेत, त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही आजच्या आज हा डेपो उठवतोय, इथून पुढे कचरा इथे या डेपो होणार नाही, हा डेपो इथे राहणार नाही, असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि आज जर त्यांनी त्यांचा शब्द पाळला नाही तर मग आता लोक काय म्हणतात ते बघा बुवा.
आम्ही मतदान करणार नाही. I will protest.
गाड्या फोडून टाकू, गाड्या फोडून टाकू. संपला विषय.
नवरंग कॉलनीमध्ये
परत आंदोलन होईल आणि रोड परत बंद होईल. हा आग्रा रोड परत बंद होईल, परत आंदोलन होईल.
मला तेच म्हणायचं की मतदान आपला हक्काची गोष्ट आहे आणि ते तुम्ही सगळ्यांनी मतदान करायचं असं नाही, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते मतदान करा असं.
उद्या जर त्यांनी
नाही नाही, बिलकुल करणार नाही.
ए चला, नगरपालिकेत एकालाही अक्कल नाही, एकालाही घेणं देणं नाही आणि आपलं प्रशासन तर अजून घाण आहे. आयुक्तांना 4 वेळा निवेदन झाले, 4 वेळा आंदोलन झालं. आज आमची संपलेले आमचे पेशन्स. जर हे आज हललं नाही तर उद्यापासून गाड्यांची काय हालत होईल, सगळ्यांनी जबाबदारी नगरपालिकेने घ्यावी.
बेशिस्तपणे वाहन पार्किंग करून रहदारीस अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनधारकांना शहर वाहतूक शाखेचे API Bhushan कोते यांनी दणका दिला असून दुचाकी वाहन शहर वाहतूक शाखेच्या कार्यालयात जमा करत दंडात्मक कारवाई केली आहे. त्यांच्या या बेधडक कारवाईमुळे बेशिस्त वाहनधारकांना लगाम लागणार आहे. शहरातील गरुड कॉम्प्लेक्स परिसरात रस्त्यावर वाहन पार्किंग करून खरेदी करण्यासाठी गेलेल्या वाहनधारकांची वाहने शहर वाहतूक शाखेच्या पथकाने जमा करत शहर वाहतूक शाखेच्या कार्यालयात आणली. या सर्व जमा करण्यात आलेल्या वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करण्यासह वाहनधारकांना ताकीद देखील देण्यात आली. वाहनधारकांनी बेशिस्तपणे वाहन पार्किंग करू नये, अन्यथा दंडाच्या कारवाईला सामोरे जावे लागेल, असे आवाहन शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी केले आहे.
नमस्कार, मी API Bhushan Ramesh Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. धुळे शहरातील जे दुचाकी स्वार आहेत ते आपल्या गाड्या नेहमी कुठे दुकानात खरेदी करत असताना किंवा बाजारात येत असताना रोडच्या मध्यभागी लावून ते निघून जातात आणि संपूर्ण खरेदी होत नाही तोपर्यंत अर्धा एक तास ते तसेच ती गाडी रोडवर असल्याने वाहतुकीस नेहमी अडथळा निर्माण होत असतो. अशा गाड्यांवर आपण नियमित दंड टाकत होतो, परंतु याचा प्रभाव त्या वाहन चालकांवर होत नव्हता. त्यामुळे आज आम्ही आमच्या स्टाफसह एक मोहीम हाती घेतली. त्यात असे सर्व बेशिस्त वाहन चालक जे आहेत, जे आपल्या गाड्या रोडवर पार्क करून गेले होते, अशा सर्वांच्या गाड्या आम्ही वाहतूक शाखा येथे आणून जमा केल्या आहेत.
अशा एकूण 27 वाहन आम्ही जमा केले. त्यात या सर्व 27 वाहन चालकांकडनं त्यांच्या आत्ताचे दंड तसेच मागील प्रलंबित सर्व दंड आम्ही वसूल करून घेतलेले आहेत. ही मोहीम यापुढे अशी चालू राहणार आहे. तरी या प्रसंगी मी सर्व वाहन चालकांना विनंती करतो की आपण जेव्हा बाजारात खरेदी करता येतात तेव्हा कुठे जाताना आपले वाहन योग्य ठिकाणी पार्क करावे, जेणेकरून रहदारीस अडथळा निर्माण होणार.
तिथीनुसार साजरी होणाऱ्या शिवजयंतीनिमित्त शिवसेना व मराठा समाजाच्या वतीने आग्रा रोडवरील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवरायांचा विजय असो, जय भवानी, जय शिवाजी आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, सहसंपर्क प्रमुख इलाल माळी, माजी आमदार शरद पाटील, शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संदीप सूर्यवंशी, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, उपमहानगर प्रमुख कैलास मराठे, संजय जवराज, उत्तर महाराष्ट्र महिला आघाडीच्या प्रमुख शुभांगी पाटील तसेच सकल मराठा समाजाचे सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, विनोद जगताप, संदीप पाटोळे, दीपक रौंदळ, राजेंद्र काळे, राजेंद्र ढवळे, ॲडव्होकेट नितीन पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, महिलांची सुखदुःख जाणणारा मातृभक्त, पितृभक्त असा हा जाणता राजा, ज्याच्या आज 494व्या जयंतीच्या निमित्ताने आदरणीय स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने व वंदनीय पक्षप्रमुख श्रीमान उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आमची काम करणारी ही सगळी शिवसेनेची मावळे आज राजा शिवछत्रपतींना अभिवादन करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो. या दिवशी खरं म्हणजे राजकारणावर आज बोलण्याचा दिवस नाही, पण वेळ तशी आली आहे. जशी 16व्या शतकामध्ये रजाकारांनी, मोगलांनी जसा बेबंदशाही माजवली होती, तशी पुन्हा एकदा परिस्थिती निर्माण झालेली आहे असं म्हणतात. माझा तितकासा काही इतिहासाचा अभ्यास परिपूर्ण नाही आहे, पण माझ्या माहितीनुसार औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये दाहोदला झाला असं म्हणतात. पुन्हा एकदा तिथली नसल या देशामध्ये बेबंदशाही माजवते आणि ज्या राज्यातून, ज्या महाराष्ट्रातून राजा शिवरायांनी स्वातंत्र्याच्या स्वराज्याच्या कामाकरता सुरत लुटली, तोच महाराष्ट्र आज आदिलशहाच्या समोर जो झुकला नाही तो अमित शहाच्या समोर आज झुकणारा महाराष्ट्र निर्माण होतो की काय, स्वाभिमानाला ठेच पोचते. आणि म्हणून हा माझा प्रत्येक शिवसैनिक हा वाघ आहे, ही वाघीण आहे.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या बीज निमित्त संत तुकाराम महाराज बीज उत्सव समितीच्या वतीने पालखी मिरवणूक काढण्यात आली. जुने धुळ्यातून निघालेली पालखी मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली. टाळ मृदुंगाचा गजर करत वारकरी वेशभूषेतील लहान बालके पालखीमध्ये ठेवण्यात आलेली संत तुकारामांची मूर्ती आकर्षणाचे केंद्रबिंदू होते. पालखी मिरवणुकीचं रांगोळ्या काढत महिला वर्गाने स्वागत केले. यावेळी संत तुकारामांसह वारकरी संप्रदायातील संतांचा जयघोष करण्यात आला. जुने धुळ्यातून निघालेली पालखी मिरवणुकीचा समारोप गुरु शिष्य स्मारकाजवळ करण्यात आला. या प्रसंगी संत तुकाराम महाराज बीज उत्सव समितीचे अध्यक्ष कमलाकर पाटील, माजी आमदार शरद पाटील, डॉक्टर राहुल पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे, अतुल सोनवणे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, जयश्री अहिरराव, प्रदीप करपे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, माजी नगरसेवक हिरामण गवळी, शरद वराडे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी 20 ते 22 वर्षापासून साला बाजारमध्ये तुकाराम बीज काढतो व चांगल्या प्रकारे शोभायात्रा काढतो. सकाळी निर्वाणीचा अभंग असतो. सकाळी 12 वाजता निर्वाणीचा अभंगाचा कार्यक्रम होतो व संध्याकाळी 5 वाजता पालखी मिरवणूक दरवर्षी काढतो. सर्व समाज बांधव, बहुजन समाज सर्व या कार्यक्रमास उपस्थित असतो. सर्व बहुजन समाजाचं याच्यात योगदान असतं. समाजाची सर्व मंडळी येते आणि कार्यक्रम एक उत्साहात पार पडतो.
कुठून कशी आहे?
इथून गली नंबर 12 दुर्गा माता मंदिरापासून तर सर्व गांधीपुतळ्यावरनं आग्रा रोड गुरु शिष्य स्मारकजवळ समारोप.
धुळे शहरासह जिल्ह्यात उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढल्याने नागरिकांनी माठ खरेदीला पसंती दिली आहे. माठ खरेदी करण्यासाठी नागरिकांची लगबग सुरू असल्याचं दिसून आलं आहे. गेल्या 25 ते 30 वर्षांपासून ज्योती चित्रपटगृहाजवळच माठ विक्रीसाठी बाजारात दाखल झाले आहे. 100 रुपयांपासून ते 300 रुपयांपर्यंत माठाचे दर असून स्वतःच्या हाताने बनवलेले माठ अतिशय मजबूत असून त्यात पाणी थंडगार होत असल्याची माहिती माठ विक्रेता महिलेने दिली आहे. अनेक वर्षांपासून माठ विक्रीवरच संसाराचा गाडा हाकत असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. माठाबरोबरच पशुपक्षीसाठी देखील त्यांनी मातीचे भांडे विक्रीसाठी बाजारात आणले आहे.
कुंभार. आमचं 25-30 वर्षापासून इथे दुकान आहे. 100, 150, 200, 250, 300 असापर्यंत माठ आहे. आमच्या माठामध्ये पाणी एकदम थंडगार राहतं. ज्या गावात लोक विकायला येतात ते बिहारी लोकांचं माल आणि आमच्या मालचं दोन्ही आसमानचा फरक आहे. कोणतीही वस्तू घेतले पण आमच्या वस्तूमध्ये एकदम पाणी थंडगार राहतं. माठ फिरतो त्या माठामध्ये पाणी थंड राहतं. जो माठ झिरपते त्याच्यामध्ये पाणी थंड राहतं. आमच्या तीस राजन बी आमच्याकडे 300, 400, 500, 600 अशी किंमतच्या राजन. कोणती वस्तू घेतली तर आम्हाला काही एवढं हे नाही आहे, आम्ही बाय भाव देऊन देतात. आम्हाला एवढं जास्ती नफा नाही खायचे, आम्हाला जेव्हा कमी नफा म्हणजे आम्ही देऊन देतात. बगले पुढे नगर
आता ते सांगा.
करावं लागते तसं भाकर तरी भाकरीच घे तर, पण आम्हाला एवढी मेहनत मातीचे करावं लागते आणि आम्ही बुजून आम्ही उन्हामध्ये एवढा आवा लावतात, अग्नीमध्ये उभं राहतात. आम्हाला लई मेहनत आहे. आमची रातभर दिवस आमची मेहनत सारखी मेहनत कुठली जगामध्ये नाही आहे. जो वावर आले बी असेल त्यांची बी आमच्यासारखी एवढी मेहनत नाही तेवढी आम्हाला मेहनत आहे. आमचं लई तकलीफचं काम आहे.